शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावनभूमीत असणाऱ्या बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील बालाघाटच्या पर्वतरांगेत असणाऱ्या कान्नापूर या गावी या गावचे वैभवशाली नेते तथा सर्वसामान्य आणि गोरगरिबांच्या हाकेला ओ म्हणून धावून येणारे दिलीप दादा देशमुख यांची बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि धारूर तालुक्याच्या धर्तीवर खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून निवड झालेला असल्यामुळे दादांचा त्यांच्या गावी कान्नापूर गावाच्या माध्यमातून भव्य सत्कार करण्यात येत आहे. कारण या भागाचे आमदार सन्माननीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांचे कट्टर समर्थक आणि विश्वास म्हणून दादाकडे पाहिले जाते आणि गेले 10 वर्षे चेअरमन पद, 10 वर्ष सरपंच पद आणि डायरेक्टर म्हणून त्यांनी धारूर तालुक्याला आणि कान्नापूर या गावाला शोभेल असे काम केलेले असल्यामुळे परत त्यांना या भागाचे विकास प्रमुख नेते सन्माननीय आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या नेतृत्वाखाली आणि कान्नापूर येथील बहादर जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर त्यांना खरेदी विक्री संघाचे संचालकपदी बिनविरोध निवड केलेला असल्यामुळे भविष्यात त्यांना देखील खरेदी विक्री संघाच्या माध्यमातून अध्यक्ष मिळण्याची शक्यता आहे. कारण ते एक सर्वसामान्यांनी गोरगरिबाच्या हाकेला व मनुष्याने धावून येणारे असल्यामुळे कान्नापूर येथील बहादर जनतेचे त्यांना पंढरपूरच्या विठ्ठलासारखे पाठीमागे आशीर्वाद असल्यामुळे या वैभवशाली नेत्याला आपल्या गावाच्या माध्यमातून अशीच राजकारणाचे बळ देण्यासाठी दादांचा सत्कार करण्यात आहे. तरी दादांना आपण विचारू, दादा आपण एक महान रत्न म्हणून या धारूर तालुक्यातील 18 पगड जातीचे नेते म्हणून दिलीप दादा देशमुख यांची ख्याती आहे. दादा, आपली जी खरेदी विक्री संघ किल्ले धारूरच्या माध्यमातून बिनविरोध निवड झालेल्या असल्यामुळे याचे सर्व श्रेय आपण कोणाला देता?
मी प्रकाशदादा सोळंकेला देतो. आमदार साहेब, आमदार प्रकाशदादा सोळंके त्यांचा मी एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. गेले 35 वर्ष झालं त्यांचाच कार्यकर्ता आहे. एकनिष्ठ मी काम केलेले, त्याचं फळ मला मिळालेलं आहे. इथून पुढे त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करेन.
सदरील बिनविरोध खरेदी विक्री संघाच्या किल्ले धारूर तालुक्याच्या संचालकपदी निवड झालेला असल्यामुळे ते म्हणतात येथील बहादर जनता कान्नापूर येथील मायबाप जनतेच्या आशीर्वादाच्या जोरावर आणि माजलगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब यांच्या माध्यमातून निवड झालेल्या असल्यामुळे याचे सर्व श्रेय मी माझ्या गावाचा आमदार साहेबांना देतो. तरी गावकऱ्यांना आपण विचारू, आपण आज मोठ्या प्रमाणामध्ये कान्नापूर या गावी उपस्थित असल्यामुळे दादांची निवड झालेली असल्यामुळे आपल्याला आनंद झाला का?
सदरील गावकरी म्हणतात, दादा हे आमच्या गावचे वैभव असल्यामुळे त्यांच्या पाठीमागे आमचा सदैव आशीर्वाद राहील, अशी व्याख्या लाईव्ह दिव्यकला माहिती देताना नवनिर्वाचित दिलीपरावजी देशमुख साहेब लाईव्ह दिव्यकला माहिती देतात. तथा या गावचे वैभवशाली नेते म्हणून दिलीप दादा देशमुख यांची निवड झालेली असल्यामुळे गावकऱ्यांच्या माध्यमातून देखील त्यांना पुढील शुभेच्छा देण्यात येत आहेत. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य बीड.